ह्या जागेवरती आता आपण जेवायला बसणार आहोत. तिथे जेवण झालं की आणि त्या ठिकाणी आता हे बघा तिथे साफसफाई वगैरे करून तिथे जेवण बनवलं जातं आहे, जे निसर्गाच्या सानिध्यातलं. आणि आता आपण बघूया तिकडे नक्की कोण कोण आहेत ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणामधील सण उत्सवाबरोबर ज्या काही आपल्या पूर्वापार चालत आल्या ज्या काही प्रथा आहे त्या मी तुमच्यासमोर घेऊनच येत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ते म्हणजे लोपाचार. आणि लोपाचार म्हणजे आपण ज्याला आपल्या शब्दामध्ये, मालवणी शब्दामध्ये ज्याला बोलतो ते म्हणजे वाडवळ. तर हे मित्रांनो, वाडवळ करण्याची जी काही प्रथा आहे कशी पार पाडली जाते हे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे अशी एक जी प्रथा आहे ती घराकडून निघेपर्यंत, सीमेवरती जाईपर्यंत त्याच्या आड कोणी येता कामा नये, त्याआधी सकाळी सकाळीच निघावं लागतं आपल्या घराकडून. आणि त्यानंतर तिथे कोंबा वगैरे मानवल्यानंतर इथे या ठिकाणी वाडवळ ही प्रथा ही तिथे पार पाडली जाते. हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला काहीतरी नवीन बघता येणार. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की वाडवळ ही प्रथा कशी पार पाडली जाते ती.
सार्वजनिक लोपाचार करतो तर लोपाचार करतो तर मान्य करून घे. तुझ्या सीमेवर काम करतलो. चूक अपराध झाली असेल तर माफ कर. वाड्यातल्यांका असलेल्यांका सगळ्यांका एकोप्यान ठेवून कोणाच्या घरात काय भांडणं क्लेश काय काय कोणतं काय असत तर सगळं काटकोट असत तर सगळा दूर कर आणि येणारा वर्ष आमका सुखात सगळ्यांका ठेवून अशी तुझी सेवा चाकरी करून घे रे महाराजा. महाराजा समर्था हयल्या जागेवाल्या इसवट्या ग्रामदैवत वेताळा तसेच आमची मूळ भूमिके या सार्वजनिक लोपाचार करतो.
गेलो
थेच गेलो, थेच गेलो, थेच गेलो.
आला.
काय नाही,
ते तडे खाली रावली, ते खाली रावली.
काय
वाट
गेलो.
नाही बरोबर, हीच आहे बरोबर.
थोडा वर चढ या
हीच वाट.
थांब आता पुढे जाऊन
मला दिसणार नाही काय बेल बिल गाव नाही माहीत.
बाजू.
चल.
ए प्रभा,
काय रे कप झाला काय?
चाळवलो.
मित्रांनो फायनल आता आपण पोचलो त्या जागेवरती जिथे सीमेवरती जो कोंबडा आहे तो मानवला जाणार आहे आणि इथे जी काही प्रथा आहे ती इथे पार पाडली जाणार आहे. आता बघूया इथे काय काय नक्की केलं. आता गेल्या वर्षी आपण बघितलेलं, पण या वर्षी आपण बघूया सेम प्रथा असणार आहे. तर आपल्या इथे हा बघा तो कोंबा आहे, तो आता मानवाला गेले ते.
झालो मरे.
हे बघा नारळ वगैरे, आंब्याचे पानं वगैरे. तर दादा आता पुढची काही कामगिरी ती करणार आहे. आपण पहिलं पाणी वगैरे पिऊन घेऊया.
मी आता जास्त वेळ साडे अकरा. हवा देवा मार्ग समर्थ येले जागे वाड्या तुझी मूळ भूमिके तुझ्या या सालाबादप्रमाणे लोपाचार करतो, तर मान्य करून घे. काय चूक अपराध झाले असते तर माफ कर. असलेल्यांका सगळ्यांका सुखी ठेव, सगळ्यांका ठणठणीत ठेवून असलेल्यांका सगळ्या वाडीतल्यांका आमच्या तेली कुटुंब आणि पाहुणे मंडळींका सगळ्यांका एकत्र आणून सगळ्यांचा कल्याण कर रे महाराजा.
रे महाराजा. तर मित्रांनो आम्ही सकाळी बरोबर ना साडेपाच वाजता निघालेलो वरच्या साईडला म्हणजे डोंगरावरती यायला. आणि आता फायनल आता आपण पोचलो इथे म्हणजे ह्या माळरानावरती, जिथे आमची सीमा आहे, जिथे हा जी आमची काही प्रथा आहे परंपरा चालत आलेली, या ठिकाणी कोंबा मानावा लागतो. आणि इथे आल्यानंतर इथली जी काही प्रथा वगैरे आहेत ती याने पार पाडली. आता थोड्याच वेळात आपण जाणार आहोत खालच्या साईडने, कारण पहिल्यांदा अशी प्रथा होती की सर्वजण वरती यायचे, इथे जेवण वगैरे करायचे, म्हणजे जे लोपाचार बोलतात, वाडवळ बोलतात ते, पण सगळ्यांनाच येणं शक्य नसतं, वयस्कर लोक वगैरे असतात, त्याच्यामुळे इथे मानवून आम्ही जातो ते म्हणजे खालच्या साईडला जिथे डोंगराचा पाय आहे तिकडे. आणि त्यानंतर तिथे जेवण वगैरे केलं जातं, ते आपल्याला नंतर पुढे बघायला तर भेटणारच आहेत. आणि इथे आपण सूर्योदय होतो आहे, अजून नीट वरती नाही आला आहे आणि त्या ठिकाणी पुढची कामगिरी चालू आहे, ती काय आहे ती तुम्हाला माहिती असेलच. पण आता थोड्याच वेळात आम्ही इथली कामगिरी झाल्यानंतर आपण जाणार आहोत डोंगराच्या पायथ्याशी आणि तिथे गेल्यानंतर हे वाडवाळ हे त्या ठिकाणी पार पाडलं जाणार आहे.
तुझ्या मूळ भूमिके मी तुझं सालाबादप्रमाणे जो भक्ष्य देतो तो मान्य करून घे.
पुढल्या वर्षी सुट्ट्या करी.
गेल्या वर्षी दबावलं.
करून.
हा म्हणजे व्यवस्थित.
या इतक्या चुकला.
आपली घरं आहेत.
आळे नांगरभट
हां,
मालवण
हडेचा हा बघा. आणि हडे कुठं आहे सायटिंग ना.
ही कुठं आहे सूर्य उगावलं.
मित्रांनो आता आम्ही ना सीमेवरची जी काही कामगिरी होती ना ती करून आता आपण निघालो आहे डोंगराच्या पायथ्याशी. तिथे आता हे वाडवळ म्हणजे तिथे जेवण वगैरे केलं जाणार आहे. तिथे गेल्यानंतर वाडीतील माणसं वगैरे एकत्र येणार, त्यानंतर जेवण वगैरे बनवलं जाणार आहे आणि ते आता आपण पुढे बघणार आहोत. सकाळी आपल्याला वाट दिसत नव्हती, कुठल्या वाटेने आलो ते. ही अशी वाट तयार शोधत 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 आम्ही वरती पोचलो. हेच रे बघा, हे बघा अशी वाट करावी लागते, कारण आता डोंगरामध्ये ना कोण येत नाही वरती, त्याच्यामुळे सगळं अशी वाट ना पूर्णपणे झाडी तयार झाली बघा. इथून जायचा बापरे माझ्या.
पहाटे ह्या मार्गाने आम्ही आलो.
हो
अच्छा.
फाटे काळोखात. आता ही आहे इकडे जागा, त्या साईडला तिथे चुली वगैरे मांडले जाणार आहे ह्या साईडला, आणि त्याच्यानंतर
आधी त्या साफ करतो आले
साफ करावं लागतं, कारण वर्षातून एकदा येतो ना, त्यामुळे ते झाडे वगैरे वाढली आहे.
दादा नाही बोलतो
हे बघा, जागेचं नाव काय, मराळ.
मराळ मराळीतली तळी आता एक दोन माणसात.
तर मित्रांनो आता बरोबर वाजले ते म्हणजे आठ वाजलेत. आम्ही साडेपाच वाजता डोंगरावरती चढायला घेतलं आणि त्यानंतर तिथली जी काही पूर्ण जी काय प्रथा होती ती त्या ठिकाणी पार पाडली. आणि आता आपण आलो आहे डोंगराच्या पायथ्याशी. आता मित्रांनो आपण घरी चाललो आहे, पण थोडं फ्रेश वगैरे व्हायला पाहिजे, अंघोळ वगैरे करून यायला पाहिजे, कारण सकाळी पाच वाजता आपण निघालेलो आहे इथून जा निघायला. आणि थोड्या वेळाने आता आपण परत भेटूया. मित्रांनो वाजले आता ना नऊ वाजलेत आणि ह्या जागेवरती आता आपण जेवायला बसणार आहोत. तिथे जेवण झालं की आणि त्या ठिकाणी आता हे बघा तिथे साफसफाई वगैरे करून तिथे जेवण बनवलं जातं आहे, जे निसर्गाच्या सानिध्यातलं. आणि आता आपण बघूया तिकडे नक्की कोण कोण आहेत ते.
मुंबईला
नाही ना माहिती रे ह्या बाबा समोर समोर आता माझं लक्ष गेलो.
आणि आणि काय भानशीला हा.
आता इथे समजलं.
हम्म.
कंटाळलो. आठ दिवस तरी आराम घेतला काय रे?
खाली गेला. तुम्ही उगाच दिवस जाऊ नको, तुमका बघितलं आम्ही, तुमका तला गावचा नाही.
आम्ही काय म्हणजे काका गेली काय रे?
आला कधी?
काय सकाळी काय आणलाय की ना मुंबईला?
तुका आम्ही कधी सांगलं कडीपत्तो म्हणून पाठवून ते कडीपत्त्यामुळे थांबला आणि आता आवाज करला फोन थोड्या वेळाने परत लावतो.
पैसे पैसे भरले.
तुमचा तो टोप घे,
काय करू?
टोप घे.
खय जो
ते चिकन तो
चिक
काकू का
वर घाण असतं फक्त हातान टाका.
याका फक्त मसालोच लावलेलो हा ना, मीठ आणि मसालो ना.
हम्म.
हो, हात पण चालू अंगात.
सुकांत बाहेर पडला. सुकांत भाई इतक्या तरी बाहेर पडता. त्याच्यावर आणि पाच हजार रुपयाची रवाना असते.
किती आला? आला खूप नाही.
मी जागा दोन ठेवलं.
आला आला.
दया कोंबडं एवढं भरला.
हा.
अरे बरोबर आहे रसो.
येतात ना.
तू कर.
बंद ह्या करून ठेवलं, आवाज कमी करून ठेवला.
तो म्हणतो रस असून जातो का तो?
हम्म. असं लागले पण माझे.
मारली तर दुपारी एकच्या बाहेर मारली तर येताना एक बारीकसा घेऊन इलो शंभराचा आमचा.
ठीक आहे, वाढले ठेवलं.
सोडलोय मी.
हा बरोबर.
पण
खरं पिंट्या जरा बाजू
उपडी थंयसर.
रस्ता तुका पातळ.
आपण
आज संध्याकाळी बसूया.
प्रसाद ठेवलेलो होतो मान्य करून घे. असलेल्यांका सगळ्यांका सुखी ठेव, कोणाच्या पण पीडा पिढा असले ते सगळे दूर कर आणि आपलं सगळं व्यवस्थित सगळं बरोबर होऊन सगळं चांगलं वाडीत पूर्ण वाडीत आमच्या संपूर्ण सगळं एकोप्यान राहावन सगळं व्यवस्थित राहून महाराज.
अरे
अरे महाराजा.
ओम समर्पयामी नैवेद्यान समर्पयामी. आता कोणाका बघूचा ना ता बघा.
खावचा तर खावा आता, नंतर येईल.
तो उतराक टाकले असतो ना.
पाटात व्यवस्थित ना पाठ घालू पान.
जसो मेन
ये
थोडी मग काढ ना, जसं काढ ना आधी. भात भात घे, भात घे.
अजून धरायचो.
दोघांनी धर.
धरलाय बघ असा मी.
अरे आयुष्य वाढव, आयुष्य वाढा पण वय ना वाढवायचा नाही, तो कमी करायचा.
होय कमी.